नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील तांबुळवाडी इथं गावातील एका खाजगी वायरमनला हाताशी धरून मीटरधारकांच्या परवानगीशिवाय महावितरण कंपनीनं मीटरच्या कार्यप्रणालीविषयी ग्राहकांना माहिती न देताच त्यांच्या ठेकेदाराकडून गावात सर्वांचीच मोफत स्मार्ट डिजिटल मीटर बसवत आहोत असं सांगून गावाबाहेरील सव्वीस मीटर बसवले. हे समजल्यानंतर गावात तात्काळ ग्रामसभा बोलावून स्मार्ट डिजिटल मीटर बसवण्यास विरोध करून बसवलेले मीटर ताबडतोब काढून न्यावीत असा ठराव करण्यात आला. जर टीओडी मीटर म्हणजे टाइम ऑफ डे मीटर बसवल्यास दिवसाच्या वेळेनुसार विजेचा दर बदलत असतो. सामान्यतः पीक घंटे अर्थातच वेळ म्हणजे संध्याकाळी पाच ते रात्री अकरा पर्यंत विजेचा दर सर्वात जास्त असतो व ऑफ पीक वेळेत विजेचा दर कमी असतो. म्हणजे ग्राहकांनी संध्याकाळी पाच ते आणि रात्री अकरा पर्यंत व सकाळच्या सत्रात विजेचा वापर जास्त दर, त्यामुळे घरात शुभकार्य सणासुदीच्या दिवसात वीज वापरावर बंधने येणार आहेत. तसेच अगोदरच महाराष्ट्रात इतर राज्यापेक्षा विजेच्या युनिटचा दर जास्त असून टीओडी स्मार्ट डिजिटल मीटर बसवल्यास ग्राहकांना नाहक भुर्दंड बसणार आहे. सध्या मीटर भाडं पोस्टपेड आहे, पण भविष्यात मोबाईल रिचार्ज प्रमाणे प्रीपेड सक्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सर्वच मीटर धारकांनी स्मार्ट डिजिटल मीटर बसवण्यास महावितरण कंपनीला विरोध करणं गरजेचं आहे, असं आवाहन चंदगड तालुका ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीचे सचिव आर आय पाटील यांनी केलं. याप्रसंगी श्रीनिवास पाटील, ग्रामपंचायत सदस्य पी एन पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या ग्रामसभेला अरुण अप्पाजी पाटील, उपसरपंच संजय महादेव पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष निंगोजी पाटील, नागोजी भोसले, शरद पाटील, धनाजी पाटील, शंकर जैनू पाटील, जयवंत सावंत यासह गावातील सर्व मीटरधारक व ग्रामस्थ उपस्थित होते. आभार पुंडलिक सावंत यांनी मानले.